नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या महायुती सरकारमध्ये मोठा वाद निर्माण झाला असून जागा वाटपावरून महायुती सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राज्यातील विधान परिषदेच्या 4 मतदारसंघांसाठी निवडणूक कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार कोकण पदवीधर मतदारसंघ, नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी 26 जून रोजी मतदान होणार असून 1 जुलै रोजी मतमोजणी करण्यात येणार आहे. त्यामुळे राजकीय पक्षामध्ये सध्या विधान परिषदेच्या जागांसाठी रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यातच कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मनसेनं अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपनेही ही आमच्या हक्काची जागा असल्याचं सांगत मनसेला शुभेच्छा दिल्या आहे. हे सर्व सुरू असताना आता राष्ट्रवादी काँग्रेसने देखील मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी आपल्या उमेदवाराची घोषणा केली आहे. त्यामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. कारण महायुतीच्या बैठकीशिवाय मनसे आणि राष्ट्रवादी पक्षाने आपली उमेदवारी जाहीर केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता भाजप नेत्यांनी संताप व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान मुंबई पदवीधर मतदारसंघातून विलास पोतनीस तर कोकण पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे यांची मुदत 7 जुलै रोजी संपत आहे. तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघातून कपिल पाटील आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातून किशोर दराडे यांचीही मुदत संपत आहे. त्यामुळे येथील 4 जागांसाठी निवडणूक आयोगाकडून विधान परिषद निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यानंतर महायुती व महाविकास आघाडीचे नेते मंडळी व इच्छुक उमेदवार हे देखील कामाला लागले आहेत. हे सर्व सुरू असताना अगोदर महायुतीतील मनसेने आपला उमेदवार जाहीर केला, त्यानंतर आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने देखील आपली उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे या उमेदवारीवर आता भाजप व शिवसेना काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शिक्षक मतदारसंघातून शिवाजीराव नलावडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदीय मंडळाच्या पार पडलेल्या बैठकीत शिवाजीराव नलावडे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान शिवाजीराव नलावडे यांच्यासाठी छगन भुजबळ यांनी देखील आग्रह धरल्याचं पाहायला मिळत होतं. त्यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शिक्षक मतदारसंघासाठी शिवाजीराव नलावडे यांच्या नावाची घोषणा केली आहे. मात्र भाजपला विचारात न घेता मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसने दिलेल्या या उमेदवारीवरून महायुती आघाडीमध्ये मोठा वाद पेटला असून हा वाद टोकाला जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महायुती आघाडी अडचणीत येणार असल्याचं बोललं जात आहे.